नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 48 तासाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. तर ह्या वेळेत वातावरणामध्ये मोठा बदल होत असून महाराष्ट्राच्या बहुतांश ठिकाणी पावसाचा जोर वाढतोय. तर या पावसाची स्थिती ही जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह असून काही ठिकाणी पावसाचा जोर कमी राहील, काही भागात जबरदस्त देखील राहील, काही भागात मध्यम राहील. सविस्तर अंदाज तालुक्यानुसार आणि जिल्ह्यानुसार जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिकान बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ संपूर्ण बघा, मध्ये स्किप करू नका. प्रत्येक जिल्ह्याचा आणि तालुक्याचा हवामान अंदाज सविस्तरपणे सांगितलेला आहे. मग चला तर जाणून घेऊया. पुढील 48 तासामध्ये महाराष्ट्रात पावसाचा जोर वाढतोय. तर या पावसाचा जोर महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी असून महाराष्ट्राच्या उत्तर भागामध्ये जोर कमी राहील. इतरत्र बहुतांश ठिकाणी जबरदस्त पावसाचा अंदाज हा जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाची स्थिती 7 आणि 8 ऑगस्ट 2025 या तारखेला बघायला मिळणार आहे. तर सविस्तर हवामान अंदाज जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाची स्थिती ही तमिळनाडूच्या बहुतांश ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. केरळ, कर्नाटक या राज्याकडे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. तेलंगणा आणि आंध्र प्रदेश या भागात जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज हा पुढील 48 तासामध्ये बघायला मिळणार आहे. तसे भारताच्याही भारताच्या पूर्व भागामध्ये बहुतांश ठिकाणी या पावसाची स्थिती राहील. विशाखापट्टणम, जगदलपूर, कांतमाल, भुवनेश्वर, कोरबा, राऊरकेला मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोलकाता, धनबादलाही जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज राहील. महाराष्ट्रातही दक्षिण पश्चिम महाराष्ट्राकडे जोर जास्त असून इतरत्र बहुतांश ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. सविस्तर अंदाज जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाची स्थिती ही पुढील 48 तासामध्ये सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, बंडा, अल्डोना बेडशी जोरदार पावसाचा अंदाज राहील. कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, धामणे, राणाकोंडे, खानापूर, नेटूरगुंजी इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. गोवा राज्याचा परिसर किनारपट्टीकडे जोर कमी राहील. मडगाव, वास्को the gamma, Panaji, Mapusa मध्यम हलका राहील. तसेच बंडोरा, तिक्सा, कास्टल रॉक, साईगाव, वालपोई, अंबोली, कानाकोंबी, गवाली, गुंजी या बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज आहे.
आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या किनारपट्टीकडे जोर कमी राहील. औरस, वेंगुर्ला, महापण, कुडल मध्यम हलका राहील. इतरत्र जोरदार पावसाचा अंदाज आहे. उत्तर भागामध्ये कडेगाव, पटेगाव, दिळा इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. कुडल, वायगणी, पिपकासल मध्यम ते जोरदार स्वरूपात राहील. मालवण, वायगणी, कुणकेश्वरलाही हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. हा पाऊस जोरदार वाऱ्याचा राहील. पोंडा, राधानगरी, खारेपाटण, गगनबावडा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे पुढील 48 तासामध्ये कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण मध्यम हलका पाऊस असून जोरदार पावसाची शक्यता. राजापूर, रेपटण, लांजा, बेलकर, सकरपा, संगमेश्वर, माखंजन या बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. तर कोल्हापूर जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये अजरा, नेसरी, अड्डाला जोरदार पावसाचा अंदाज राहील. कुरणवाडी, सांकेश्वरा, मालदाटी, चिकोडी इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. गरगोटी, कापसी, निपाणी, राधानगरी, बिद्री, मुरगुडलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. जैनवाडी, सल्लगा, इचलकरंजी, कोल्हापूर, परोळा, संगूळ, किनीकोडाली, अष्टा, जितबिल या बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि सांगली जिल्ह्याकडे पुढील 48 तासामध्ये गोकाक, अलकंगीलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. चिकोडी, रायबाग, देवनकाठी, हिडकललाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. शिरगोपी, कोडाचीलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. सांगली, मालगाव, देसिंग, दागलपूर, बेलरजत, कानामडी, आडाली, तेलसंग या भागातही जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज आहे. इचलकरंजी, शिराळाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. तसेच सातारा जिल्ह्याकडे पुढील 48 तासात जोर जास्त बघायला मिळणार आहे. इस्लामपूर, रामपूर, पलूस, कराड, कडेगाव, विटा जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. मेढा, उडाले मध्यम स्वरूपात राहील. उमरजला मध्यम हलका राहील. पुसेवली, औंध, वडूज, निंदाल, मायणी इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. सातारा, कोरेगाव, देवरा, मोल इकडे मध्यम हलका राहील. निंदाल, दहिवाडी आसपासचा परिसर मध्यम पावसाचा अंदाज आहे. बराड, शिंगणापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. लाटे, फलटण, लोणात, खंडाळा, अद्राकी, देवरामोल इकडे मध्यम हलका असून आजूबाजूच्या भागामध्ये जोर जास्त बघायला मिळणार आहे. तर सातारा जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर जास्त राहील. कोयना, पटण, अरळ, अरवाडे जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज आहे. माखंजन, सरवडा, लोटे, चिपळूण आणि खेड, चाकदेव, घोगरे इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. किनारपट्टीकडे जोर कमी राहील. हेडवी, गुहागर, दहागाव, दापोली, पाचपाणी, कलसीत, मंदनगर हलका पाऊस बघायला मिळणार आहे. घोगरे, महाबळेश्वरलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. मंदनगर, पोलादपूर, माड, गोरेगाव या बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज पुढील 48 तासामध्ये बघायला मिळणार आहे. आणि तसे पावसाची शक्यताही पुणे जिल्ह्याकडे बोर, शिरवा, खेटवल्ले, सासवड, जेजुरी मार्गावरही जोरदार पावसाचा अंदाज राहील. शिवापूर, सासवड, पुणे, लोणी काळभोर, वाघोली, आळंदी, पुनावले मध्यम पावसाचा अंदाज आहे.
व्याले, लवासा, झिटे, टाला, इंदापूर तसेच लगतचा परिसर सौंदगर, आंबे, कळवण जोरदार स्वरूपात राहील. किनारपट्टीकडे जोर कमी राहील. टाला, इंदापूरला हलका मध्यम राहील. मुरुड, जिंजरा, कलसीत, नागोठाणा या भागात हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तर पुणे जिल्ह्याच्या इतर भागामध्ये दायरी, पुणे, वाघोली तसेच चाकण, शिंदे, खेड, पाबल, कामशेत या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. वाडा, मंचर, जुन्नर, ओतूर या भागातही जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. कवठे, पाबल, शिरूर, मठ, नार्वे, बोरी, राव मुसळधार पावसाचा अंदाज राहील आणि तसेच कडेगाव, दौंडलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता बारामती, सुंबे मध्यम स्वरूपात राहील. इंदापूर, वांगी, केरण, कोंडे, सेलसेस, परांडा, भिगवण, केटूर, भिगवण रोड मुसळधार स्वरूपात राहील. अकलूज, माळशिरस, वेलापूर, भालवानी, मौद बुद्रुक, दिघाची, म्हसवड या भागातही जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज हा पुढील 48 तासात राहील. आटपाडी, चुनके, सांगोळे, घेडी इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच मंगळवेढा, कुरुळ, बेलाटी, सोलापूर, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडगरी, अलोर, तुगाव, उचनाम घोटाला जोरदार पावसाचा अंदाज आहे. नलदुर्ग, ओरटी, उमरगा, तुगाव, उचनाम घोटाला इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. वडोला, तांदवळी, तुळजापूर, बैरबंग, पाणीगाव, वर्षाला जबरदस्त पावसाचा जोर विजांच्या कडकडाटासह बघायला मिळणार आहे. मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या भागामध्ये कर्जत, कुलधरण, बिटकेवाडी, जळगाव, परेगाव सुद्रुक, श्रीगोंदा, पडेगाव दौंड मध्यम स्वरूपात राहील. जामखेड, काडा, आष्टीलाही मध्यम स्वरूपात राहील. आष्टी, काडा, अंबळनेरला मध्यम स्वरूपात राहील. राळेगाव, सुरेगाव आणि पारनेर, सुपे हलका पाऊस बघायला मिळणार आहे. अहिल्यानगर, बालवानीलाही हलका मध्यम राहील आणि तसेच लगत परिसर धनगरवाडी, शिरळ, माका, राहुरी, देवळी, प्रवरा मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे. अहिल्यानगरच्या या भागात राहील. पश्चिमेकडे अळकुटी, अलियाने, टाकळी ढोकेश्वर, घारगाव, मांडवे मध्यम स्वरूपात राहील. वरवंडी, देवळी प्रवरा, राहुरी, संगमनेर, अकोला मध्यम स्वरूपात राहील. श्रीरामपूर तालुका बन, पुलतांबा, शिर्डी, कोपरगाव या बऱ्याच ठिकाणी हलक्या सरींचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसे कोकण विभागाकडे, मुंबईच्या भागाकडे जोर कमी राहील. मुंबई, उरण, पनवेल, ठाणे, कल्याण, हलका पाऊस राहील. नरेल, पेठ, आंबेगाव, मुरबाड, शिवाली, वैशाखरे जोरदार पावसाचा अंदाज आहे. मुंबईच्या या भागात पुढील 48 तासात राहील. शहापूर, क्षेनवा, कोटाली, सम्राट गुंडा, इगतपुरी, मुंडगाववाडीवरे इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. पालघर जिल्ह्याकडे पुढील 48 तासात जोर कमीच राहील. उंबरपाडा, वसई विरार, सपाले, गोडमाल, वाडा, पालघर, मान्नूर, वाणेगाव, कासाका रोड हलका पाऊस बघायला मिळणार आहे. जोर, मोखाडा, त्र्यंबक इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. नाशिक जिल्ह्याकडे पुढील 48 तासात जोर कमीच राहील. पांढुर्ली, सिन्नर, निमगाव, सिन्नर, देवगाव तसेच निफाड, लासलगाव, पाटोदा, नाशिक, ओझर या बहुतांश ठिकाणी मध्यम हलका पाऊस बघायला मिळणार आहे.
वणी, डोडांबे, चांदवड, मनमाडलाही हलका पाऊस राहील. सौदाने, देवळा, कळवण, ओझरलाही बहुतांश ठिकाणी हलक्या सरींचा अंदाज राहील. मालेगाव, अंजंग, निमशेवडी, नामपूर आणि ताराबादलाही हलका मध्यम पाऊस राहील आणि काही ठिकाणी जोरदार देखील बघायला मिळणार आहे. आणि नंदुरबार जिल्ह्याकडे साक्री, बॅट, चिंचखेड, कुसुंबे, देवी दुसाने, टिटाणे, पानेगाव, विसरवाडी, नवापूर, अंमली कोकसाने हलका पाऊस बघायला मिळणार आहे. नंदुरबार जिल्ह्याच्या बहुतांश ठिकाणी हलक्या सरींचा अंदाज राहील. काही ठिकाणी वातावरण कोरडे देखील राहील. धुळे जिल्ह्याच्या उत्तरेकडे जोर कमी राहील. पावसाची शक्यताही कापडणे, धुळे, अंजंग, आर्वी, बोकरूड आणि आसपासचा परिसर इकडे हलक्या सरींचा अंदाज राहील. जळगाव जिल्ह्याकडे पुढील 48 तासामध्ये पावसाचा जोर फारसा नाही, वातावरण कोरडे बघायला मिळणार आहे. तसे ढगाळ स्थित राहील आणि हलक्या सरींचा अंदाज बघायला मिळणार आहे. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तरेकडे जोर कमी राहील. चाळीसगाव, साईगव्हाण, कन्नड, हतनूर, पिशोर आणि तसेच नांदगाव, तालवड, ममदापूर हलका मध्यम राहील. एलगोपा, देवगाव इकडे हलका मध्यम राहील. फुलंब्री, विरमगावला मध्यम हलक्या स्वरूपात राहील. आणि श्री छत्रपती संभाजीनगर सानसी, पिंपरी, काचूर पाचूर, लिंबेजळगाव, बिडकीन, धाकेपाल, पैठण मध्यम हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. धाकेपाल आणि पैठणलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. अमरापूर, अंसापूर, भालमटाकली जोरदार पावसाचा अंदाज आहे. जालना जिल्ह्याकडे जोर जास्त राहील. मंगळूर, रामशेखर, छोटा, तानवाडी, पानवाडी जोरदार पावसाचा अंदाज आहे. ईश्वरनगर, अंबड, काचूर पाचूर मध्यम स्वरूपात राहील. गलपांगी, जालना, बदनापूर या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. देऊळगाव राजा, सम्राटनगर, जाफराबाद मध्यम पावसाचा अंदाज आहे. सिल्लोड, अनवा, अजंठा हलक्या सरींचा जोर बघायला मिळणार आहे. तसेच बीड जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता बीड गेवराईलाही मुसळधार स्वरूपात राहील. मांजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसोनपेठलाही जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. आणि येळंब चौसाळा, पाटोदा, खर्डा मुसळधार स्वरूपात राहील. धारूर, केजलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. परळी, अंबेजोगाई, घाट नांदुरा आसपासचा परिसर जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज राहील. धाराशिवमध्ये कळंबमासा, तारखेट, भूम, पातुरगडा इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. येडशीपेठ, कामेगाव, बेंबली, धाराशिवलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. विरबंग, पानेगाव, वार्षिलाही मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तुळजापूर, वडोला, तांदवाडीलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. लातूर जिल्ह्याकडे भाटंजी, किल्लरणे, निलंगणा मुसळधार स्वरूपात राहील. श्रांतपाल, खिंतोट, औसा, भाडा, लातूर, घाटेगाव, रैनापूर, बोकडा, लातूर रोड इकडे जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. औराद शहाजानी, हलसी, भालकी, बीदर तसेच हाणेगाव, जाकाल, उदगीर, मुरकी, रावणकोला, देगलूर, मुखेड या भागात जोरदार पावसाचा अंदाज हा पुढील 48 तासामध्ये लातूर जिल्ह्याकडे बघायला मिळणार आहे. परभणी जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता मुखेड, कवठा, नरशिला मध्यम स्वरूपात राहील. कंधार, लोहा, गंगाखेड, पालमलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. परभणी, जरी, बोरी, जिंतूर, सेलू, आष्टी, पाथरी, परतूर या बऱ्याच ठिकाणी मध्यम हलक्या स्वरूपात असून काही ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज देखील बघायला मिळणार आहे.
नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे पावसाची स्थिती ही पूर्णा, बसमत, अद्रापूर, नांदेड वाघाला, मोखेड, पेटोंबरी इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. भोकरलाही जोरदार स्वरूपात राहील. तमसा, हिमायतनगर, ढाकणी, मोरचुंदी, किनवटलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. हिंगोली जिल्ह्याकडे हिंगोली, कळमनुरी, इंदापूर, मागाव, माहूरलाही मध्यम स्वरूपात राहील. वाशिम जिल्ह्याकडे जोर कमी राहील. वाशिम, रिधान, मालेगाव, मंगळपी, कर्जना, खेडा या भागात हलका मध्यम पाऊस राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार, बीबी मेहकर मध्यम स्वरूपात राहील. डोंगावलाही मध्यम हलका राहील. घाटबोरी, खुदनापूर, चिखली, खेलवाड, बुलढाणा इकडे हलक्या सरींचा अंदाज आहे. पिंपरी गवाली, दिघी, नांदुर्णा हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. अकोला जिल्ह्याकडे अकोट, टेलरा, हिरवाखेड, आलेवाडी आणि आसपासचा परिसर, अंद्रुणा, पांढुर्णा मध्यम हलक्या स्वरूपात राहील. अकोला, बोरगाव, मंचू, गोरेगाव, बाळापूरलाही हलका मध्यम पाऊस राहील. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. बडनेरा, अमरावती, नांदगाव, मोझरीला हलका पाऊस राहील. असेगाव, अंजनगाव, सुजी, चांदूर बाजार, ब्राह्मणथडी, मोर्शीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. तळेगाव, आष्टी, कर्जना, दुर्गवाडा, काठी, जयखेडा, वरुड, नरखेड जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसेच चांदूरला हलका राहील. धामणगाव रेल्वे, चांदूर, फलगाव, पुलगाव, बाबुलगाव, नांदगाव, खंडेश्वर इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. यवतमाळ जिल्ह्याकडे यवतमाळ, नेर, लाटखेड, धारवा जोरदार पावसाचा अंदाज राहील. रुई, जवई, अर्निद्या आणि साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा या भागातील मुसळधार पावसाचा अंदाज आहे. पांढरकवडा, घाटंजी, करंजी, पेंढारी, पटणबोरी, निमगुडा, आलिदाबाद मुसळधार पावसाचा अंदाज राहील. वर्धा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट, वर्धा, तुळजापूर, बारबडी जोरदार पावसाचा अंदाज राहील. जामणी, बोरी, कोकाटे, आरबी, उडणारा, लाडघाट इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. दुत्तीवाडा, कोडाली, काटोललाई मध्यम पावसाचा अंदाज राहील. नागपूर जिल्ह्याकडे नागपूर, हिंगणा, पाचगाव, डोरली, कमलेश्वर मध्यम स्वरूपात राहील. कामठी, वाघोली, पारशिवनी, कामठी, वनेरा, घोटी, बडीगाव, विछवा जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि भंडारा जिल्ह्याकडे भंडारा, वर्धी, बार्शी, असोली, कंधारी, अकोला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. गोंदिया जिल्ह्याकडे गोबरवाही, निपाणी, डोंगरी, तुमसर, गोंदिया, चांगझरी, गोरेगाव, आमगाव, साखरीटोला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. लखनी, साकोली, संग्रहणी, कोलेगाव, बंडगाव हलका पाऊस राहील. अडाईल, गोतंगाव, पावनी, भिवापूरलाही मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसेच गडचिरोली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता कुरखेडा, बालेटोला मध्यम स्वरूपात राहील. दिगुरी, किमटे, मेहता, देसिंग, अरमोरी मध्यम पावसाचा अंदाज आहे. वलनी, सिंदवाई, राजुळी, मोलसावलीला जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. चुरमुरा, नाटेचक, धनोरा, मुरमगावलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. चामोर्शी, घोट, आष्टी लगतचा परिसर बघितला असता एटापल्ली, आहरी, भामरागड, किरवाडा, पाराकोट, पासीवाडा, सुंदरा जोरदार पावसाचा अंदाज राहील. चंद्रपूर जिल्ह्याकडे सोनापूर, शिरपूरलाही मध्यम स्वरूपात राहील. बदलापूर, गजवाली, चंद्रपूर, गुगस रोड, मणिकायर, मोरली, कोटवाडा, चरगुके, चुमर, ब्रह्मपुरीलाही जोरदार पावसाचा अंदाज पुढील 48 तासामध्ये बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.